लागत. या पुढं. थांबा की जरा, वहिनीला लईच घाई लागली. थांबला का? लाईन मध्ये थांबा. नको करू, नको करू, राहू दे. थांबले? तुम्ही चौघी जणी जरा मागे थांबा किंवा एक साईडला इकडे थांबले तरी चालेल. थांबा इथे. ज्या पाठीमागे महिला बसल्यात ना, त्यांनी पुढे यायचंय.
बालपण बारी दे टक मम्मा मम्मा.
चला, थांबल्या ना वहिनी?
ए, थांब, थांब.
ओ, वहिनी, ओ, दुसऱ्या वहिनी. इकडे.
कुठे आहे, कुठे आहे मम्मा? तिथे डान्स करते आता, बघ कशी करते.
चला, तयार आहे तुम्ही?
डान्स करायला गेली मम्मा.
सरका इकडं, सरका.
दिशी का तुला?
ओ भाभी, सरको ना.
हा, ती ती ती.
सरको.
ती ती मम्मा नाही ती.
हिंदीचा लय मोठा प्रॉब्लेम, काय सांगायचं. थांबले सगळे? थांबा.
मम्मा, मम्मा नाही ती मम्मा.
पडणार नाही तुम्ही, नका टेन्शन घेऊ. पडले तर बालाजी कलेक्शन.
मम्मा नाही ती. ते ते चॉकी चॉकी कुत्तू कुठं आहे आपलं? कुत्तू कुठं आहे? कुत्तू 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 का का चॉकी तर.
धरतील तुम्हाला. इकडे थांबा. चला, सुरुवात करायची का? एकदा या सगळ्या बहिणींसाठी जोरदार टाळ्या वाजवा. सगळ्याला टॅक्स असतो, टाळ्याला टॅक्स नसतो, बरोबर का नाही? चला, टाळ्या यासाठी वाजवायला सांगितलेल्या आहेत की आपण वहिनीकडून छानसं उखाणा ऐकणार आहोत. नाम लेने का? हा, शायरी आधी घ्या. शायरी आणि उखाण्यामध्ये लय फरक असतो. या इकडं. सांगा की त्यांना, तोंडातच बघू राहिल्या. त्यांना तुम्ही सांगा हो, हिंदीमध्ये सांगा. तिथं हिंदी येत नाही मला. हा, सांगा की मग.
श्रावणी नाही, आवाज नाही.
डिब्बे में केक काय म्हणजे काहीच कळलं नाही. थांबा जरा. हा.
डिब्बे में केक है, मेरा उत्तम लाखों में एक है.
डिब्बे में केक है, तुम्हारा उत्तम लाखों में एक है. मेरा पति भी लाखों में एक है. फिर काय तो तुम्हारा क्या लव मैरिज है, अरेंज मैरिज है? तो भी लाखों में. नमस्कार माऊली, तुमचं नाव? त्यात खोबरं.
घातलं खिसून खिसून.
खोबरं घासलं किसून किसून.
घासलं नाही हो, घातलं. वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्यात खोबरं घातलं किसून किसून.
आमचे हे गेले होते रुसून.
आमचे हे गेले रुसून.
कुत्र्याला घेतलं की चाटून पुसून. मारताय कुठं मग? काय डेंजर आहे, असंच केलं जोरात. नमस्कार माऊली, तुमचं नाव?
पूनम विकास पिंपरकर.
काय घाई गडबड आहे काय? बरं. आणि उखाणा?
सूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, विकासरावांनी दिला मला.
याचा आहे.
याचा आहे.
कुणाचं काय, कशात काय, फटक्यात पाय. नमस्कार बाई, काय लॉटरी लागली का काय आज? वहिनी लईच खुश आहे. हा.
माझं नाव दीपिका अश्वराज गायकवाड.
नमस्कार, माझं नाव पूजा काळभोर. आजच्या ठळक बातम्या बातमी. हा, उखाणा नाही येत, वहिनी लाजल्या. बर, नमस्कार माऊली, तुमचं नाव?
माधुरी महेश भोरकर.
बर, आणि उखाणा?
तुळशीला पाणी घातले पळी पळी, आधी होते आई वडिलांची चांदणी, आता झाले महेशरावांची राणी.
खरंच राणी झाल्या का उगीचच आपलं? हा, नमस्कार वहिनी, तुमचं नाव?
पूजा भोमकर.
पूजा, पूजा, दोन दोन पूजा, मी एक पूजा. हा हा, उखाणा?
पुण्याच्या तुळशी बागेला.
तळ्यात एक डाव म्हणून माफ केला. ओके, चलो रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात. काय पडलंय का वहिनी? सर, मळ्यात मळ्यात. चला चला, एक. ओनली हात आला होता का वहिनी? मला फक्त ओनली हातच आला होता. ओके, चलो रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात. वहिनीला कशाला धरताय? चला आता, चला वहिनी, चला हो. गलती से कैसी गलती होती है तुमकी? चलो चलो अभी चलो चलो ना भाभी, ऐसा मत करो. चलो, हाँ हाँ, ये इधर ही है, तुम जाओ उधर बैठो. चला वहिनी, चलो रेडी. सरका इकडे. चलो रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात. चला चलो रेडी.
तळ्यात, मळ्यात. काय पडलंय का काय? चलो रेडी, सुधारल्या. चलो रेडी, तळ्यात. ओ बुटक्या वहिनी, पटकेने येत जावा की. चलो रेडी, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. पडले, पडले, पडले. वहिनी पडले, वहिनी लागलं का काय? चलो आओ भाभी, इधर को आओ. चला, चलो रेडी, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. काय गं बाई पडलं? काय पडलं होतं? हां, चलो रेडी, तळ्यात. आता रूल चेंज झालेला आहे, समजावून सांगते. तळ्यात केल्याच्या नंतर तुम्ही तळ्यात येता, बरोबर? असं करायचं नाही, असं करायचं नाही, हात असं केलं नाही पाहिजे, एकदम स्ट्रिक्टली. ओके, आलं लक्षात? समझ में आया? समजलं का? हाँ, तुम इधर ही जाओ, इधर बैठो, नीचे बैठो. चलो रेडी, मळ्यात. हो फुटक्या वहिनी, काय होतंय? काय झालं? लक्ष कुठे होतं? चल बसून घ्या. चलो रेडी, इकडे या. तुमचं झालंय का नाही झालं ना? या इकडे, चला. सर का इकडे. ओ वहिनी चालल्या इकडे. पोहोचल्यावर मेसेज करा. चलो रेडी, चला चला. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. सुधारलं बाई बाय. चलो रेडी. लग्नाला किती वर्ष झाली वहिनी?
6.
तळ्यात, मळ्यात, फास्ट मध्ये आता. तळ्यात. मग काय प्रगती वगैरे काय आहे का नाही? प्रगती म्हणलं की वहिनी म्हणतात दोन मुलं आहेत. प्रगती म्हणजे असं नाही विचारलं, घर दार प्रॉपर्टी. कार्यक्रमाची गॅरंटी असते. कार्यक्रम न आवडल्यास कार्यक्रमाचं मानधन पूजा काळभोर घेतच नसते. विषयच नाही. चलो रेडी, चला. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. चला वहिनी, असं कशाला म्हणता? चला, इकडे जरी असलं तरी इकडे लक्ष असतंय. चला चला चला. येस, गुलाबी साडी घ्या. चला चलो रेडी, तळ्यात. उशिरा नाही यायचं, पटकन. ओके, मराठी येते ना तुम्हाला? जागा भरपूर आहे. चलो रेडी, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चला. अच्छा तो हम चल फिर कभी जब तुम कहोगे. कुठे गेल्या? आउट कोण झाला? मग तुम्हालाच बोलते, यांना काय दाखवताय? चला, चलो रेडी. तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात. सरका इकडे. चलो रेडी. तळ्यात. चला 1 2 3 4. नाही ना? चला चलो रेडी. तळ्यात. चलो रेडी. मळ्यात तळ्यात तळ्यात. चला वहिनी, असं पण नाही करायचं. चला या इकडे. चलो रेडी. या वहिनी, तुम्ही आऊट झालेल्या वहिनी खाली जाऊन बसा, नंतर चान्स देणार मी. सर काही इकडे. चलो रेडी. तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात. चला तळ्यातली भाजी मळ्यात. चलो रेडी. तळ्यात मळ्यात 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 तळ्यात. चला चला रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. कोण गेलो? लक्ष ठेवा बरं का वहिनी. चलो रेडी. तळ्यात. चला चला चला, आऊट झालेला इकडे. किती राहिले आता? चलो मागे इधर. ये तला है, ये मळा है. ओके. तळ्यात मळ्यात मळ्यात. चला चलो रेडी. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. सर्व इकडे. चलो रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात. काय पडलं? चला चला वहिनी. चलो रेडी. तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. एकदा या साही वहिनीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. या वहिनी पोहोचलेल्या आहेत फायनल राऊंडमध्ये. वहिनीचं नाव लिहून घ्यायचं, नाव लिहून घ्यायचं. कार्यसम्राट आमदार माननीय श्री अशोक बापू पवार यांच्या वाढदिवसानिमित्त खास मालेगाव Home minister सभापती 2024.